नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपचा दारुण पराभव झाला. अजूनही भाजपमध्ये पराभवाच्या कारणावरून आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. आता भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुढील महिन्यात पहिल्या आठवड्यात 5 जुलैला महाराष्ट्रात येणार आहेत. विधानसभा निवडणुकांसाठी अमित शहा आढावा घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने मिशन 400 पार असा नारा देत पूर्ण ताकद पणाला लावली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह सर्वच नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये जोरदार प्रचार केला होता. पण भाजपला फक्त 9 जागांवर समाधान मानावे लागले होते. त्यानंतर आता अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहे. या दौऱ्यात राज्यातील परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. महाराष्ट्रासोबतच झारखंड आणि हरियाणा राज्यातही अमित शहा यांचा दौरा आहे. दरम्यान नुकताच भूपेंद्र यादव यांच्यासह प्रभारी अश्विनी वैष्णव देखील मुंबईत दाखल होतील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या शासकीय निवासस्थानी संध्याकाळी भाजपच्या कोअर कमिटीची बैठक होणार आहे. या बैठकीला देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार व इतर नेते उपस्थित असतील. एवढंच नाही तर महाराष्ट्र भाजपच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण बैठका होणार आहेत. त्यामुळे या बैठकीमध्ये काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधला वाद काही कमी व्हायचं नाव घेत नाही. आता भाजपचे आमदार सुरेश धस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतल्याने आमचं वाटोळं झालं अशी कबुली दिली आहे. तसंच अमोल मिटकरी, सूरज चव्हाण यांची भाजप RSS वर बोलण्याची लायकी नाही अशी टीकाही सुरेश धस यांनी यावेळी केली आहे. एवढंच नाही तर आमच्या युतीत तिसरा भिडू आला हे जनतेला पटलं नाही. लोक आमच्या विरोधात का गेले, लोकांच्या मनात राग का निर्माण झालं याचं कारण हे आहे. राष्ट्रवादीला तुम्ही का घेतलं, त्यामुळे आमचं वाटोळं झालेलं आहे. आम्ही आतापर्यंत शांत होतो, आम्ही हसत हसत उत्तर दिलं होतं. सूरज चव्हाण आणि अमोल मिटकरी भाजप आणि RSS वर बोलत असतील तर शांत राहणं बरोबर नाही. RSS आणि भाजपवर बोलण्याइतकी त्यांची लायकी नाही असं देखील सुरेश धस म्हणाले आहेत.